तरुणीने रस्त्यावरच दिला बाळाला जन्म. धडगाव तालुक्यातील सूर्यपूर गावातील वीस वर्षीय तरुणीने गुरुवारी दुपारी तळोदा बसस्थानकाजवळ रस्त्यावरच बाळाला जन्म दिला. मजुरीसाठी कुटुंब बाहेर गेले होते. काम संपवून परत येताना जवळच थांबलेल्या प्रायव्हेट गाडीमध्ये अचानक तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. परिस्थिती इतकी गंभीर होती की जवळच ताडपत्रीच्या आडोशात तातडीने प्रसूती पार पाडावी लागली.
आम्ही जळगाव तालुक्याहून मजुरीला गेले होते हे लोक आमच्या सूर्यपूर गावाचे आणि समसापूरला समसा समसापूरहून येताना तळोद्यामध्ये बसस्टँडाजवळ गाडी थांबलो थांबवली होती. तिथं बाजारासाठी गेले होते काही लोक. त्यानंतर ही बाई तिथं पोटात दुखायला लागलं आणि तिथं डिलिव्हरी झाली.
सध्या माता व नवजात बाळाची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. परंतु या घटनेने ग्रामीण भागातील आरोग्य सुविधा आणि रोजगाराच्या अभावामुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. परंतु प्रशासन गप्प का, असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.